नमस्कार, Genesis परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर क्विक रिव्हिजन बॅचचा आपलं आज 20वं लेक्चर आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण टॉपिक पाहणार आहे दोन चलातील रेषीय समीकरणे. अतिशय सोपा टॉपिक आहे असं म्हटलं तरी चालेल. जसं लिनियर इक्वेशन आहे म्हणजे एक चलातील रेषीय समीकरणे, तसाच या पद्धतीने हा टॉपिक आहे. तर <clears throat> त्या टॉपिकला आपण सुरुवात करतोय. PYQ मध्ये आपण लास्ट 10-12 वर्षाचे प्रश्न घेतो, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. तर पहिला प्रश्न आहे, दोन संख्यांची बेरीज 50 आहे आणि त्यांच्यातील फरक 22 आहे, तर त्यातील लहान संख्या कोणती? पहा, दोन संख्या, कोणत्या दोन संख्या माहित नाही, पण त्यांची बेरीज तुम्हाला किती दिलेली आहे 50, आणि त्यांच्यातला फरक, फरक म्हणजे वजाबाकी, लक्षात ठेवा, फरक म्हणजे काय, वजाबाकी. ओके, ठीक आहे. तर त्यातली लहान संख्या आपल्याला काढायची. मग आता लहान संख्या आणि मोठी संख्या काढताना आपल्याला कोणत्या संख्याच माहित नाहीये. ठीक आहे, मग आपण काय करूया, मोठी जी संख्या आहे तिला आपण x मानू आणि लहान जी संख्या आहे तिला आपण y मानू. आणि म्हणून दिलेल्या अटीनुसार पहा त्यांची बेरीज किती आली, किती आली आहे 50. त्यांनी सांगितले का त्यांची बेरीज आहे आणि वजाबाकी म्हणजे काय, मोठ्या संख्येतून मोठी संख्या x आहे त्याच्यातून लहान संख्या वजा केली म्हणजे त्यांच्यातला फरक तो किती दिलाय 22. आणि मला वाटतं हे तुम्हाला कसं सॉल्व्ह करायचं माहिती आहे. लिनियर इक्वेशन म्हणजे दोन चलातील रेषीय समीकरणे सोडवताना जर तुम्हाला जो कॅन्सल करायचा आहे, आपल्याला y cancel करायचा असतो किंवा जनरली आपण y cancel करतो, प्रत्येक वेळेस yच केला पाहिजे असं अजिबात नाहीये, पण जनरली आपण y cancel करतो. जो कॅन्सल करायचा आहे त्याच्यासाठी कंडिशन्स आहेत. काय, जो कॅन्सल करायचा आहे त्याचा सहगुणक समान पाहिजे आणि त्याचं चिन्ह विरुद्ध पाहिजे. पहा कंडिशन काय, दोन कंडिशन आहेत. पहिली कंडिशन काय, त्याचा सहगुणक समान पाहिजे आणि दुसरी कंडिशन काय, त्याचं चिन्ह अपोजिट पाहिजे. आता y, वायच्या पुढे 1 आहे त्याचा सहगुणक, इथं वायच्या पुढे 1 आहे म्हणजे सहगुणक समान आहे आणि चिन्ह काय विरुद्ध आहे. ओके, म्हणजे त्यावेळेस आपण या समीकरणांची काय करतो, बेरीज करतो. इथं काय झालं, कॅन्सल झालं. ओके, नसताना काय करायचं हे आपण पुढे येणाऱ्या एक्झाम्पल मध्ये पाहणार आहोतच. ओके, ठीक आहे. वन टाइम आता फक्त एवढंच लक्षात ठेवा, सहगुणक समान आणि चिन्ह विरुद्ध असं असेल तर आपण त्यांची बेरीज करतो. म्हणजे आता इथं काय होणार आहे, 2x, x आणि x 2x, 50 आणि 22 72 झाले. याचा अर्थ काय झाला पहा, x बरोबर हे 72 आहेत, हे 2 x ला गुणिले, तिकडे जाऊन काय होणार ते भागिले, म्हणून x बरोबर किती आले 36. ओके, x ची किंमत किती आली 36, बेत्रिक 6 आणि बेसक 12. मोठी संख्या जी आहे, मोठी संख्या जी आहे किती येते 36, बेरीज किती आली पाहिजे त्या दोघांची 50. म्हणजे वजाबाकी न करता सुद्धा आपण ठरवू शकतो. दिलेली किंमत ह्या समीकरणात जर ठेवली तर एकच्या जागी 36 येणार आहे, 36 तिकडे जाणार आहेत आणि 14 उत्तर तुम्हाला मिळणार आहे. किंवा तुम्ही असं जरी म्हटलात पहा, त्यांनी सांगितले का दोन संख्यांची बेरीज 50 आहे, त्यातली एक 36 आहे, उरलेले 14, म्हणजे लहान संख्या जी होणार आहे ती किती होणार आहे 14 होणार आहे. लक्षात आलं या ठिकाणी पहा. <clears throat> तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा, सोडवायचा होता. आता त्याच्या पुढचा प्रश्न आहे पहा, जर दोन संख्यांची बेरीज 22 व त्यांच्या वर्गांची बेरीज 404 असेल तर त्या दोन संख्यांचा गुणाकार किती? दोन संख्यांची बेरीज, आता इथं लहान मोठे काही दिले का नाही, मग त्या ज्या संख्या आहेत त्यातली पहिली संख्या एक्स मानू, दुसरी संख्या वाय मानू आणि त्यांची बेरीज म्हणून काय दिलं एक्स अधिक वाय बरोबर किती दिले त्यांनी 22 दिले. त्यांच्या वर्गांची बेरीज म्हणजे दुसरी कंडिशन काय सांगितली, एक्स वर्ग अधिक वाय वर्ग ही किती दिलेली आहे 404 दिलेली. ओके, आता हा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला एक सूत्र माहित पाहिजे. कोणतं सूत्र माहित पाहिजे? सूत्रांच्या आधारे गणित सोडवा या टॉपिकमध्ये आपण पाहिलेले जे सूत्र आहे काय, तर एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग, याचा विस्तार काय होतो एक्स वर्ग अधिक वाय वर्ग अधिक 2xy, हा त्याचा काय विस्तार आहे. बऱ्याच वेळा तो तुम्ही असा सुद्धा लिहिता एक्स वर्ग अधिक 2xy अधिक वायचा वर्ग. ओके, हा फक्त वाय वर्ग मी पुढे लिहिलाय, बस एवढंच केलंय. आता एक्स अधिक वाय याचा वर्ग किती आहे 22, म्हणजे ही ठिकाणी या ठिकाणी मिळालेली ही 22 किंमत आहे, मी या ठिकाणी ठेवली. त्यानंतर एक्स वर्ग अधिक वाय वर्ग, एक्स वर्ग अधिक वाय वर्ग याची किंमत किती आहे 404, ती मी या ठिकाणी ठेवली. आता शिल्लक कोण राहिलं 2xy. आता जर पाहिलं तर 22चा वर्ग, 22चा वर्ग 484 बरोबर तिकडे किती आहे 404 अधिक किती आहे 2xy. हे 404 इकडे येऊन काय होतील वजा, इकडे ऑलरेडी 484 आहे, त्याच्यातनं जर 404 वजा झाले तर इकडे किती राहिले 80, तिकडे किती राहिले 2xy. हे दोन तिकडे गुणिले तिकडे येऊन भागिले होतील, जर दोन भागिले आले 80 ला तर उत्तर किती मिळणार आहे तुम्हाला 40. लक्षात आले? म्हणजे हा जो 2 80ला भागिले येणार आहे म्हणजे 80 भागिले 2 बरोबर तिकडे कोण राहिला xy, भागलं उत्तर किती आलं 40. त्या दोन संख्येचा गुणाकार x गुणिले y, आणि आपल्याला तेच काढायचं होतं x गुणिले y. तर या सूत्राच्या आधारे आपल्याला डायरेक्ट किंमत काढता आली, आपल्याला x आणि y separate करायची गरज पडली नाही. लक्षात आले? ठीक आहे. आता बघा त्याच्या पुढचा प्रश्न, एका शेतात काही मेंढ्या आणि काही मेंढपाळ आहेत. मेंढ्या व मेंढपाळ यांच्या पायांची एकूण संख्या 98 आहे. ओके, व डोक्यांची संख्या 26 आहे. पहा, मेंढी असल्या तरी डोकं एकच आहे आणि मेंढपाळ डोकं एकच आहे. मग मेंढ्यांची संख्या x मानली, मेंढपाळांची संख्या y मानली. हे कोण आहेत? मेंढ्या. ह्या कोण आहेत? मेंढ्या. ओके, आणि हा कोण आहे? मेंढपाळ. ओके, मेंढपाळ. ठीक आहे. यांची डोक्यांची संख्या म्हणजे ऑलरेडी त्यांची संख्या, पहा 4 मेंढ्या असतील तर डोकी 4 आहेत आणि 2 मेंढपाळ असतील तर 2 आहेत, म्हणजे टोटल डोके किती आली 6. ओके, म्हणजे डोक्यांची संख्या म्हणजे त्यांची संख्या किती आली 26 आहे. पहा, आणि त्यांच्या पायांची संख्या 98 आहे. आता मेंढ्यांना किती पाय असतात? 4, म्हणून 4 गुणिले x. माणसांना मेंढपाळांना 2 पाय असतात, 2 गुणिले y बरोबर किती आहे 98. आता ही बेरीज मी या ठिकाणी अशी का केली?
पहा, जेवढ्या मेंढ्या त्यांना 4 गुणा म्हणजे तेवढे मेंढ्यांचे पाय झाले, जेवढी माणसं आहेत त्याला 2 गुणा म्हणजे त्यांचे पाय झाले. आणि आपल्याला फक्त पायांची बेरीज, पाय मग तो मेंढ्यांचा एका माणसांचा आपल्याला काही देणं घेणं नाही, आपण डायरेक्ट पाय मोजतो. ओके, आता इथं जर पाहिलं तर 4, 2 आणि 98 या समीकरणात हे तुम्हाला मिळालेलं पहिलं समीकरण आहे आणि हे मिळालेलं तुम्हाला इथं दुसरं समीकरण आहे. आता जर मी पाहिलं तर इथं x अधिक y बरोबर 26 आहे आणि इथं पाहिलं तर 4x अधिक 2y. मला y cancel जर करायचं असेल तर पहिली गोष्ट त्यांचा सहगुणक समान पाहिजे. आपली कंडिशन काय आहे? दोन कंडिशन आहेत. पहिली कंडिशन काय? सहगुणक समान पाहिजे. आणि दुसरी कंडिशन काय आहे त्यांची? तर चिन्ह विरुद्ध पाहिजे. आता सहगुणक समान आहे का? नाही. मग ते समान मी करू शकतो का? येस. कसं करू शकतो? जर मी या समीकरणाला दोन्ही भागलं, का भागू शकतो मी? इथं 4 आहेत, इथं 2 आहेत आणि इथं 98 आहेत. म्हणजे जर मी दोन्ही भागायला गेलो तर सर्वांना भाग जातो, म्हणून मी दोन्ही भागलं. जर मी इथं दोन्ही भागलं तर काय झाला? 2x, बरोबर आहे. अधिक इथं दोन्ही भागलं तर फक्त कोण राहिला? y. आणि इथं दोन्ही भागलं तर बेचोक 8 आणि बेनव्वे 18, उत्तर आलं 49. ओके, म्हणजे आता हे जे मिळालंय खरं तर आता हे दुसरं समीकरण झालं, यापासूनच हे बनवले, बरोबर आहे. म्हणजे आता ही दोन समीकरणं जर मी एका खाली एक ठेवली, पण यातलं मोठं समीकरण कोणतं आहे? 49 वालं. म्हणजे मोठं समीकरण मी वरती ठेवणार आहे. वरती काय झालं पाहता, 2x अधिक y बरोबर किती आले? 49. आणि खालची संख्या जर पाहिली, पहिलं समीकरण x अधिक y बरोबर किती दिले? 26. आता जर तुम्ही पाहिलं त्यांचं पहा, पहिली गोष्ट सहगुणक काय करून घेतला? समान करून घेतला. एकतर तुम्ही या समीकरणाला 2 ने भागा, नाहीतर या समीकरणाला 2 ने गुणा, दोघांपैकी कोणतीही एक कंडिशन चालू शकते. ओके, <clears throat> आता पहा, मग इथं हे जे दोन समीकरणं मिळालीत यांचं चिन्ह y ला y cancel करण्यासाठी चिन्ह काय समान आहे. मला चिन्ह समान नकोय, मला काय पाहिजे? चिन्ह विरुद्ध पाहिजे. जर चिन्ह विरुद्ध नसेल तर मला वजाबाकी करावी लागते, आणि जर चिन्ह विरुद्ध असेल तर मला काय करावं लागतं? बेरीज करावी लागते. म्हणजे इथं चिन्ह कोणतं येणार आहे? वजा. वजाबाकी करताना दुसऱ्या समीकरणाची सगळी चिन्हे बदलतात, म्हणून एकचं वजा झालं, वायचं पण वजा झालं आणि 26चं पण वजा झालं. म्हणजे या ठिकाणी काय झालं? वायला वाय कट झाला, तर इथं 2x मधनं 1x गेला, एकच एक्स राहिला. 49 मधनं 26 गेले म्हणजे 6, 9 मधनं 6 गेले 3 आले, आणि 4तनं 2 गेल्यावर 2, म्हणजे एक्स बरोबर काय? 23. आता जर तुम्ही पाहिलं तर एक्स कोण आहेत? मेंढ्या आहेत. म्हणजे मेंढ्यांची संख्या किती आहे? 23. दोघां मिळून माणसं किती आहेत? म्हणजे टोटल संख्या किती आहेत? काउंट 26. म्हणजे जर मेंढ्याच 23 आहेत तर माणसं किती असणार आहेत? 3, कारण दोघांची बेरीज किती आली पाहिजे? 26. बरोबर आहे. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आहे? 1. लक्षात आलं? आता हे एक्झाम्पल किंवा ही जी किंमत आहे तुम्ही इथं ठेवली तरी तुम्हाला y ची किंमत काय भेटणार? 3 भेटणार आहे. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला समीकरण सोडवायचंय. याच्या आधीच्या एक्झाम्पल मध्ये आपण पाहिलं होतं काय, आपल्याला वाय कॅन्सल करायचा होता, वाय समान पण होता आणि चिन्ह सुद्धा विरुद्ध होती, मग आपण बेरीज केली आणि इथं वाय काय होता आताच्या आधीच्या एक्झाम्पलमध्ये वाय समान नव्हता, मग पहिल्यांदा तो वाय समान करून घेतला आणि त्यानंतर वजाबाकी केली आणि वजाबाकी करताना दुसऱ्याची सगळी चिन्ह बदलायची हे लक्षात ठेवा. त्यानंतर इथं पहा, नेहाने प्रश्नपत्रिकेतील 18 प्रश्न सोडवले, बरोबर उत्तराबद्दल प्रत्येकी 5 गुण मिळतात व चुकीच्या उत्तराला 1 गुण मिळतो. पहा बरोबरला किती आहे? बरोबरला 5 गुण आहे. ओके, आणि चुकीच्या उत्तराला किती आहे? 1 गुण कापला जाऊन तिला 78 गुण मिळाले. तर तिने किती प्रश्न बरोबर सोडवले? आता पहा, तिने जेवढे प्रश्न बरोबर सोडवले त्याचे गुण आणि त्याच्यातून जिने चुकीचे सोडवले त्याचे गुण, हे काय होणार? वजा होणार आणि तिला किती मिळणार? 78 गुण मिळणार. आता तिने टोटल प्रश्न किती सोडवले? 18 सोडवले. मग आता जर इथं तुम्ही पाहिलं व्यवस्थित तर पहा, बरोबर संख्या म्हणजे जी उत्तरं त्यांनी काय सोडवलेली आहेत बरोबर सोडवली त्यांची संख्या आपण x मानू आणि त्यानंतर चुकीची जी सोडवली त्याची संख्या जर आपण y मानली तर दोन्ही प्रश्न किती आहेत? चुकीचे आणि बरोबर प्रश्न मिळून किती आहेत? 18 प्रश्न. आता पहा, जेवढे तिने बरोबर सोडवले त्याला प्रत्येकाला 5 मार्क आहेत, म्हणजे बरोबर जेवढे प्रश्न असतील 10 बरोबर असतील तर 10 गुणिले 5 50 मार्क तिला मिळाले, 8 बरोबर असतील तर 8 पंचे 40 मार्क तिला मिळाले, 15 बरोबर असतील तर 15 पाचशे 75 मार्क तिला मिळाले. आता याच्यातून वजा होणार किती? प्रत्येकाला चुकीच्या उत्तराला 1 गुण कमी होतो, म्हणजे फक्त एकनी जर वायला गुणलं तर वाय वजा होणार आणि अशी वजाबाकी तिला किती मिळणार आहे? 78 गुण मिळणार आहे. आता इथं पहा, वाय समान आहे का? समान आहे. विरुद्ध चिन्ह आहे का? आहे. माझ्या दोन्हीही कंडिशन सॅटिस्फाय होत आहेत, म्हणून इथं मी काय करणार आहे? बेरीज करणार आहे. या ठिकाणी काय झालं? वायला वाय कट झाला, 5x आणि 6 1x किती आले? 6x आणि 78 आणि 18, 8 आणि 8 16, हाताला 1, 7 आणि 2 9, म्हणजे किती आले? 96. x बरोबर 96 भागिले 6 म्हणजे काय झालं? x बरोबर 6 1 6 उरले 3, 6 6 36, म्हणजे तिचे x ची किंमत. आता x कोण होता? बरोबर उत्तर. ओके, म्हणजे आपल्याला उत्तर काय काढायचे? तिने किती प्रश्न बरोबर सोडवले तर किती सोडवले? 16. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक किती आहे? 4. लक्षात आलं? x काय होती? बरोबर सोडवलेल्या प्रश्नांची संख्या होती. लक्षात आले? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. चुकीचे प्रश्न जर किती सोडवले असं जर सांगितलं असतं तर टोटल प्रश्न किती आहेत? 18. 16 <clears throat> जर बरोबर आहेत तर 2 काय झाले? चुकले. आपण चेक पण करू शकतो. 16 पंचे 80, 80तनं 2 चुकलेत म्हणजे 2 मार्क वजा होणार. 80तनं 2 गेल्यावर तिला किती गुण मिळालेले आहेत? 78. आले लक्षात? तर या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडवायचा होता. <clears throat> आता त्याच्या पुढचा प्रश्न आहे, काय दिलाय पहा, रामने 5 रुपयांची व 2 रुपयाची मिळून पोस्टाची तिकिटे खरेदी केली. किती पहा? 5 रुपयाची आणि 2 रुपयांची मिळून 30 तिकिटे घेतली. पहा 5 रुपयाची किती तिकिटे आहेत?
माहित नाही. 2 रुपयाची किती आहेत? माहित नाही. मग 5 रुपयाची जी तिकीटं आहेत त्यांची संख्या आपण एक्स मानू आणि 2 रुपयाची तिकीटं जी आहेत त्यांची संख्या आपण जर वाय मानली आणि दोन्ही मिळून तिकीटं जर पाहिली तर किती आहेत? 30 आहेत. ओके, खरेदी केली, पोस्ट मास्टरला 90 रुपये दिले. म्हणजे आता जर किमतीचा विचार केला तर 5 रुपयाची जेवढी त्याला 5 नी गुणा, जेवढी 2 रुपयाची त्याला 2 नी गुणा, 2 रुपयाची किती तिकीट आहेत वाय, 5 रुपयाची किती आहेत एक्स, आणि असे मिळून त्याला किती दिले 90. ही तिकिटांची संख्या आहे. आणि हे जर पाहिलं तर काय, हे जर पाहिलं तर पहा काय किंमत आहे. ओके, आता जर तुम्ही बारकाईने ऑब्झर्वेशन केलं तर वाय समान आहे का? नाहीये. म्हणजे आता पहिलं माझं टार्गेट काय असणार आहे? वायला समान करून घेणं, बरोबर आहे. आता वायला जर मला समान करून घ्यायचं असेल, पहा आता इथं ऍक्च्युली दोन मेथड तुम्ही यूज करू शकता. इथं काय करायचं, वायला तिकडे पाठवायचं आणि एक्सची किंमत मिळते आणि ती एक्सच्या जागी तुम्ही सबस्टिट्यूट करू शकता. ओके, नसेल तर वायला तुम्ही समान करून घ्या आणि वायला समान करून झाल्यानंतर त्या दोघांची काय करा, वजाबाकी करा. ओके, आपण दोन्ही मेथड मी तुम्हाला या ठिकाणी सांगून ठेवतो, तुम्हाला जी सोपी वाटेल त्या मेथडनी तुम्ही सॉल्व्ह करा. आता पहा, पहिले टार्गेट काय आता माझं टार्गेट आहे वायला समान करून घेणं. आता माझं पहिले टार्गेट काय, वायला समान करून घेणं. इथं किती वाय आहे? 2 वाय. मग मी इथं दोन्ही भागू शकतो, पण इथं दोन्ही मला भागता येणार नाही, म्हणून मी काय करणार आहे, या समीकरणाला दोन्ही गुणून घेणार. जर मी याला दोन्ही गुणलं तर आता समीकरण काय झालं पहा, 2x, इथं किती आले अधिक 2y बरोबर इथं किती आले 60 झालं. आता इथून मला हे समीकरण मिळालेलं आहे, बरोबर. आता या समीकरणात आणि या समीकरणात y समान झाला का? झाला. आता जर माझा y समान असेल, पहा काय सांगतोय मी तुम्हाला, जर माझा आता y समान आहे इथं, आता मला या दोन समीकरणांची काय करायची आहे, बेरीज नाही वजाबाकी करायची. का वजाबाकी करायची? कारण y ला y काय झाला पाहिजे, कॅन्सल झाला पाहिजे, आणि कॅन्सल होण्यासाठी चिन्ह काय पाहिजे, विरुद्ध पाहिजे. पहा हे समीकरण तेच आहे, पण हे मात्र मी बदलून घेतलंय, दोन्ही गुणून इथपर्यंत आणलंय. ओके, वजाबाकी करताना याचं चिन्ह वजा, याचं वजा आणि याचं पण वजा. इथं काय झाले, y ला y cut झाले, ती 5x मधनं 2x गेले, किती आले 3x राहिले, आणि इथं 90 मधनं 60 गेले म्हणजे किती राहिले 30 राहिले. म्हणून x बरोबर हे 3 भागिले गेले 30 ला, उत्तर किती आलं 10. म्हणजे 5 रुपयाच्या नोटांची संख्या, तिकिटांची संख्या किती आहे 10. म्हणजे 5 रुपयाची तिकिटांची संख्या जर 10 असेल, ओके, तर दोन्ही मिळून किती आले पाहिजे, 30 आकडा आला पाहिजे. जर याची किंमत 10 आहे, 10 तिकडे जाऊन ही किंमत काय होणार आहे 20. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता आला 1. जर हे गणित तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने सोडवायचं असेल, पहा हेच गणित जर तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने सोडवायचं असेल तर मी दुसऱ्या पद्धतीने पण सांगून ठेवतो, तुम्हाला सोडवायचं असेल तर x अधिक y बरोबर किती आले होते 30, बरोबर आहे. आणि खालची जर तुम्ही दुसरं पाहिलं तर काय होतं, 5x अधिक 2y बरोबर किती होते 90. आता या समीकरणात मी काय केलं, या समीकरणात मी x ची किंमत काढली, या समीकरणातून मी काय केलं, x ची किंमत काढली.
काय येईल बरं एक्सची किंमत? पहा, एक्स बरोबर हे 30, हा वाय तिकडे जाऊन काय झाला वजा, आणि मी याला 1 म्हटलं. आता ही जी किंमत आहे ही मी 2 मध्ये ठेवली. पहा, इथून काय मिळाले मी वायची किंमत, एक्सची किंमत मिळाली. आता 5, एक्सच्या जागी मी किती लिहिणार आहे? 30 वजा 5 वाय. पहा, एक्सच्या जागी मी काय लिहिलं, हा 5 तसाच आहे, एक्सच्या जागी कोणती किंमत आली 30 वजा 5 अधिक 2 वाय, 30 वजा वाय अधिक 2 वाय बरोबर किती आले 90. म्हणजे मी काय केलं, या समीकरणावरून एक्स काढला आणि एक्स हा मी दुसऱ्या समीकरणात म्हणजे 150 इथं आले वजा 5 वाय अधिक 2 वाय बरोबर किती आले 90. म्हणजे इथं किती आले 150, 5 वाय मधनं 2 वाय गेले म्हणजे वजा 3 वाय राहिले, बरोबर तिकडे किती आले 90, 90 इकडे पाठवले म्हणजे 150 वजा 90 बरोबर हे 3 वाय वजा 3 वाय तिकडे गेले ते अधिक 3 वाय झाले 50, म्हणजे इथे किती राहिले 60 राहिले. ओके, तिकडे किती राहिले 3 वाय. मला वायची किंमत काढायची, 60ला मी भागिले केले 3 बरोबर तिकडे वाय, 3नी भागलं 3 2 6 म्हणजे 20 बरोबर, म्हणजे वायची किंमत मला किती मिळाली 20. जर वाय 20 आहे, वाय म्हणजे किती आहे 2 रुपयाच्या, तर 10 रुपये 5 रुपयाच्या किती झाल्या 10, कारण दोघांची बेरीज 30 आली पाहिजे. म्हणजे वाय जर 20 आहे, जर मी इथं 20 ठेवले तर 20 तिकडे जाऊन म्हणजे मला एक्स किती मिळाला, किंवा हे मिळालेले वाय जर मी इथं ठेवले तर 30 मधनं 20 गेले, मला एक्स किंमत मिळाली 10. तुम्ही या मेथडनी सुद्धा जाऊ शकता किंवा तुम्ही या मेथडनी सुद्धा जाऊ शकता, तुम्हाला वाटेल त्या मेथडनी तुम्ही हे गणित सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, तर त्याच्या पुढचा प्रश्न आता आपण घेतोय. काय दिलाय पहा प्रश्न, 12x अधिक 13y 13 12. मग इथं जे कोएफिशियंट आहेत, इथं जे सगुणक आहेत ते फक्त आलटून पलटून, जो इथं एक्स आहे तो वायचा आहे, जो वायचा आहे तो एक्स आहे. असं समीकरण कुठेही दिसलं, असं समीकरण कुठेही दिसलं तरी काय करायचं पहा, सरळ त्यांची बेरीज करायची. पहा काय सांगितलंय, इथं बेरीज एक्स अधिक वायची किंमत काढायची. जर एक्स वजा वायची किंमत काढायची असती तर मोठ्या म्हणजे पहा इथं काय केलं असतं आपण 13x अधिक वाय, जर एक्स वजा वायची किंमत काढायची असती तर या समीकरणातून हे समीकरण काय केलं असतं मी वजा केलं असतं, बरोबर. पण इथं मला काय सांगितली त्यांनी, इथं मला विचारली बेरीज विचारली, काय विचारली मला बेरीज. आणि म्हणून मी या ठिकाणी सॉल्व्ह करताना काय करणार आहे सोडवताना, तर पहा 12x अधिक 13y बरोबर 29, बरोबर आहे. आणि इथं 13x अधिक 12y बरोबर 21 झालं. आता मला त्यांनी विचारले कोणाची किंमत एक्स अधिक वाय, म्हणून मी इथं काय केली सरळ बेरीज केली, 12 आणि 13 25x अधिक 12 आणि 13 25y बरोबर 29 आणि 21 50. आता जर तुम्ही पाहिलं तर या समीकरणाला मी कितीने भागू शकतो, 25ने भागू शकतो. कितीने भागू शकतो, 25ने. का, इथं 25 आहे, इथं 25 आहे आणि इथं 50. जर मी 25ला भागलं, 25नी भागलं प्रत्येक समीकरणाला तर इथं किती होणार आहे एक्स अधिक इथं किती होणार आहे वाय आणि इथं किती होणार आहे 2, म्हणजे एक्स अधिक वायची किंमत किती आली ही माझी 2, पर्याय क्रमांक 2. लक्षात आले? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. एक्स वजा वायचं विचारलं तर जिथं एक्स, जो एक्स मोठा दिसतो ते समीकरण वरती लिहायचं आणि वाय छोटावाल्या एक्सचं समीकरण खाली लिहायचं आणि दोघांची सरळ काय करायची वजाबाकी करायची.
बरोबर आहे. फक्त वजाबाकी करताना दुसऱ्या समीकरणाची चिन्ह बदलायची असतात, हे लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. आता त्याच्या पुढचा प्रश्न काय दिलाय पहा. परीक्षेत एकूण 50 प्रश्न विचारण्यात आले आहेत. परीक्षेत एकूण प्रश्न 50 आहेत. त्या परीक्षेत प्रत्येकी प्रश्नाच्या बरोबर उत्तरासाठी, बरोबर उत्तरासाठी 4 गुण, म्हणजे हा प्रश्न पुन्हा आलाय, लक्षात ठेवा. ओके, म्हणजे प्रश्न रिपीट होतात. आणि चुकीच्या उत्तरासाठी किती आहेत? 2. आता बरोबर प्रश्न किती आहेत माहित नाही, त्याला आपण एक्स म्हणू. पहा, बरोबर जे प्रश्न आहेत त्या बरोबरच्या प्रश्नाला आपण काय एक्स म्हणलं, तर चुकीच्या प्रश्नाला आपण काय म्हणू? वाय म्हणू. आणि दोन्ही प्रश्न मिळून किती प्रश्न आहेत? 50. जर मार्कांचा विचार केला तर बरोबर उत्तराला 4 मार्क आहेत, अधिक सॉरी वजा होणार इथं जे चुकलेत ते वाय आहेत, त्याला 2 गुणा, कारण आता चुकीच्या उत्तरासाठी 2 आहेत. आणि असे मिळून शमाला किती, पहा जर शमाला त्या परीक्षेत 50 गुण मिळाले, शमाला किती गुण मिळाले? 50 मिळाले, तर तिने त्या परीक्षेत किती प्रश्न बरोबर सोडवले? ओके, ठीक आहे. आता बघा, टोटल प्रश्नांची संख्या 50 आहेत, कारण हे तिचे बरोबर हे चुकीचे मिळून 50 प्रश्न. बरं, जे बरोबर सोडवले त्याला 4 मार्क, जे चुकीचे सोडवले त्याला 2 मार्क, यांची वजाबाकी होणार, तिला 50 गुण मिळाले. म्हणजे आता इथं जर पाहिलं तर 4, 2 आणि 50, म्हणजे या समीकरणाला मी कितीने भागू शकतो? 2ने भागू शकतो. जर मी याला 2ने भागलं तर पहा, पहिलं समीकरण कोणतं आहे? एक्स अधिक वाय बरोबर किती आहे? 50. आता मला दुसरं समीकरण मिळणार आहे काय? 2xy बरोबर 25. आणि आता मी इथं काय करणार? ह्या दोघांची बेरीज. बेरीज काय करणार? आता दोन्ही भागल्यामुळं इथं वाय झाला, चिन्ह विरुद्ध आहे, चिन्ह विरुद्ध असताना मी नेहमी बेरीज करतो. बेरीज केल्यामुळे इथं काय झालं? 2 आणि एक्स किती आले? 3x. इथं वायला वाय कट झाला आणि 25 आणि 50 75, म्हणून एक्स ची किंमत मला किती मिळाली? 75 भागिले किती आली? 5 नाही 3, 3. आणि म्हणून एक्स बरोबर 3 दुने 6, 3 5 15, म्हणजे तिन्ही बरोबर जे प्रश्न सोडवले त्या प्रश्नाची संख्या किती आहे? 25. पर्याय क्रमांक 3 आले लक्षात. तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा होता. तर या पद्धतीने दोन चलातील रेषीय समीकरण हा टॉपिक या ठिकाणी आपला कंप्लीट झालेला आहे. अतिशय सोपा आणि महत्त्वाचा टॉपिक आहे, हे नीट व्यवस्थित पहा. आणि जर एखादं गणित समजलं नसेल तर परत लेक्चर पहा, आणि जर समजलंच नसेल तर कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपण हे लेक्चर किंवा या पॉईंटसाठी एक नवीन लेक्चर तुमच्यासाठी घेऊ. ओके, ठीक आहे, चालेल. तरी दोन चलातील रेषीय समीकरण याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, मला वाटतं तो तुम्ही पाहिला तरी बऱ्यापैकी तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, तर चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. 20 दिवस कंप्लीट झालेत, अजूनही 25 दिवस बाकी आहेत, त्याच्यामध्ये आपण बुद्धिमत्ता कव्हर करणार आहोत. आतापर्यंत चांगल्या पद्धतीने अभ्यास करताय, असाच अभ्यास कंटिन्यू ठेवा, नक्की तुमचं सिलेक्शन झाल्याशिवाय राहणार नाही. ओके, ठीक आहे, तर बाय. उद्या.